मुसळधार जोरदार पाऊस. तर मित्रांनो, जोरदार मुसळधार असा पावसाला सुरुवात झालेली आहे. अतिशय जोरदार आणि मुसळधार असा पाऊस पडतोय. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अतिशय धुवाधार आणि मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. धुवाधार पाऊस चालू आहे. तर तुमच्याकडे पाऊस आहे का जोरदार मुसळधार? तर नक्की सांगा मित्रांनो, कारण अतिशय जोरदार पाऊस चालू झालेला आहे. मुसळधार पाऊस. तर काही क्षणामध्ये जिकडे तिकडे पाणीच पाणी करून टाकलेलं आहे या पावसाने. त्यामुळे या पावसासाठी जरा लाईक करायला पाहिजे. त्यामुळे मित्रांनो, पावसासाठी लाईक करा आणि हा live व्हिडिओ असल्यामुळे इतर आपल्या शेतकरी मित्रांना सुद्धा शेअर करा. नेमके कुठे पाऊस पडतोय, तर हा पाऊस जो आहे तो संभाजीनगरमध्ये पडतोय मित्रांनो. त्यामुळे जोरदार आणि मुसळधार असा पाऊस आहे. तुमच्या भागात सुद्धा आहे का? कमेंट नक्की करा.
तर मुसळधार पाऊस, खूपच जोरदार आणि मुसळधार पाऊस, ज्याची वाट संपूर्ण शेतकरी खूप दिवसापासून बघत होते, त्या पावसाला सुरुवात झालेली आहे. तर या पावसासाठी लाईक मित्रांनो नक्की हवा आहे. तर लोकेश भोजने यांचं म्हणणं आहे गंगापूरमध्ये नाही, परंतु हा जो आहे संभाजीनगर भागात पाऊस आहे. गंगापूर या ठिकाणाहून एक चाळीस एक किलोमीटर आहे, त्या ठिकाणी पाऊस नाही आहे, परंतु संभाजीनगरमध्ये जोरदार मुसळधार पाऊस चालू आहे. येईल गंगापूरला सुद्धा पाऊस जो आहे रात्रीतून येऊ शकतो. तर मित्रांनो गौरवजी गौरवजी हा जो पाऊस आहे हा संभाजीनगरमध्ये पाऊस आहे, संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी. त्यानंतर लोकेंद्र भोजने कपाशीला पाणी चालू आहे. तर कोणत्या भागातून आहात तुम्ही लोकेंद्रजी? कारण जो आता पाऊस पडतोय खूप जोरदार आणि मुसळधार पडतोय. तुम्ही या ठिकाणी पाणी बघू शकता, जिकडे तिकडे याने काही क्षणातच पाणी करून टाकलेलं आहे. मुसळधार पाऊस आहे, जोरदार पाऊस आहे. या पावसाची वाट जवळजवळ संपूर्ण शेतकरी जे आहे ते बघत होते आणि तोच पाऊस जो आहे तो चालू झालेला आहे. आता बऱ्याच वेळपासून पाऊस पडतोय. भेंडला, लोकेशजी भेंडला कुठं आलं तुम्ही जिल्हा टाकू शकता. तर मित्रांनो लाईक नक्की करा. आपल्या या पावसासाठी खूप चांगला आणि जोरदार असा पाऊस बरसतोय, त्या पावसासाठी लाईक होणं फार जरुरी आहे. संभाजीनगर जिल्हा गंगापूर फाटा भेंडाळा, तुम्ही भेंडाळा येथे आहात. ओके, भेंडाळा या ठिकाणाहून जास्त दूर नाहीये, तर नक्की रात्रीतून जो आहे पाऊस होण्यासारखा दिसतो. वरती जर बघितलं तर ढग हे पूर्ण जमा झालेला आहे आणि जोरदार असा पाऊस बरसतोय. त्यामुळे आजूबाजूला जे पन्नास किलोमीटरचा एरिया आहे त्या ठिकाणी सुद्धा हा पाऊस पडण्याची पूर्णपणे शक्यता हे नक्की राहील आणि तो पाऊस तर नक्की पडेल. फक्त त्याला किती वेळ लागेल, अर्धा तास एक तास, परंतु पाऊस हा नक्की येईल मित्रांनो. जोरदार मुसळधार या ठिकाणी पाणी बघू शकता, पूर्ण तुंबलेलं पाणी आहे, अजून ही बाहेर निघायला तयार नाहीये.
तर मित्रांनो, या पावसासाठी एक लाईक व्हायला पाहिजे. आपल्या इतर मित्रांना पण व्हिडिओ शेअर करा आणि लाईक नक्की करा या पावसासाठी. हा पाऊस जो बरसतोय यासाठी, कारण खूप दिवसापासून वाट बघत होतो पावसाची, जोरदार पावसाची. कारण जोरदार पाऊस जेवढा पडेल तेवढा फायदेशीर असेल. खूप जोरदार आणि मुसळधार असा पाऊस पडतोय. धाराशिव, तर अशोक शेटे यांचं म्हणणं आहे धाराशिवला पण पाऊस आहे, त्या ठिकाणी पण पावसाला सुरुवात ही झालेली आहे. तर मित्रांनो, नक्की हा पाऊस जवळजवळ महाराष्ट्रामध्ये खूप भागामध्ये पडतोय, त्यामुळे एक चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. नक्की नक्की तुम्ही लोकेशजी कापसाचं व्यवस्थापन करा. कुठली अडचण असेल तर कमेंट नक्की करत जा, त्यावर आपण उत्तर नक्की देऊ. तर धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद आपल्या सगळ्यांचे, जेवढे मित्र live होते त्यांचे धन्यवाद.